पुण्यनगरी आता गणेशोत्सवासाठी सज्ज झालेली आहे. मिरवणुका निघतायत. ShreemantBhauSaheb Rangari मित्रमंडळाच्या मिरवणुकीला सुरुवात झाली आहे. यंदा प्रथमच रथाला बैलजोडी न लावता कार्यकर्त्यांनी रथ ओढ-, ओढलेला आहे. मंडळाचे उत्सव प्रमुख पुनीत बालन यांनी पत्नीसह रथ ओढलाय. तर आपण पाहतोय पुण्यनगरी आता सजलेली आहे. खरं तर पुण्यात मिरवणुका ह्या पाहण्यासारख्या असतात, एक आकर्षण बिंदू असतं. ShreemantBhauSaheb Rangari मित्रमंडळाच्या मिरवणुकीला सुरुवात झालेली आहे. यंदा प्रथमच रथाला बैलजोडी न लावता कार्यकर्त्यांनी रथ ओढलाय. मंडळाचे उत्सव प्रमुख पुनीत बालन यांनी आपल्या पत्नीसह रथ ओढलाय. पुनीत बालन यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी, पाहुयात.
गणेशोत्सवाला आजपासून सुरुवात होते आणि आता आपण आहोत ShreemantBhauSaheb Rangari मित्र मंडळाच्या ज्या आहे त्या मिरवणुकीमध्ये. आकर्षक अशा गणेश मूर्तीची जी आहे ती मिरवणूक सुरू झालेली आहे आणि आपल्यासोबत आहेत या मंडळाचे उत्सव प्रमुख पुनीत दादा. नेमकं आजपासून गणेशोत्सवाला सुरुवात होते, आनंद आहे, आपण गेले वर्षभर वाट पाहत असतो, मिरवणुकीला सुरुवात होते, नेमके काय भावना असतात मिरवणुकीत उतरल्यानंतर?
नाही, जेव्हा आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन होतोय त्या टाइमला आनंद आणि उत्साह असतो आणि ते आनंद आणि उत्साह सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये आणि एक वेगळा जल्लोष असतो, कारण सगळ्यांनी आतुरतेने वाट बघतात की आपल्या लाडक्या बाप्पाची आगमन कधी होईल. आणि आज नेमकं ती आगमन मिरवणुकीची सुरुवात झाली तर एक पुण्यात कार्यकर्त्यांमध्ये असतील, पुणेकरमध्ये असतील, एक वेगळाच उत्साह आणि जल्लोष.
दरवर्षी रथ जो आहे तो बैलजोडी ओढताना पाहायला मिळतात, परंतु यांना बैल दिसत नाहीयेत. कार्यकर्ते आहेत, तुम्ही देखील स्वतः आणि वहिनींसोबत जे आहे ते बैल नसल्यामुळे तुम्ही स्वतः तो रथ ओढताय.
हे बघा, मला वाटतं की गणेश मंडळाचे कार्यकर्ते किंवा गणेश मंडळ हे नेहमी समाजात एक परिवर्तन आणतात. एकशे तेहतीस वर्ष अगोदर जेव्हा भाऊसाहेबांनी सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात केली तेव्हा जेव्हा बैलजोड होती तेव्हा परिस्थिती वेगळी होती. आज मिरवणुकीला अनेक तास लागतात, मंडळ वाढलेत आणि मुख्य प्राण्यांना त्रास का मुख्य प्राण्यांना त्रास का करायला पाहिजे, त्रास द्यायला पाहिजे, म्हणून आम्ही आमच्यातच एक बदल आणला आहे आणि एकशे तेहतीस वर्षाची परंपरा खंडित करून बैलजोड बंद करून हे पारंपरिक रथ कार्यकर्ते ओढतील असा आम्ही सगळ्यांनी निर्णय घेतला.
नक्कीच सर, त्यामुळे जे आहे ते या मंडळाचं वेगळंपण जे आहे ते पाहायला मिळतं आणि त्यामुळेच BhausahebRangari मित्र मंडळाच्या मिरवणुकीला जे आहे ते यंदा बैल जोडी दिसत नाहीये, तर कार्यकर्ते जे आहेत ते हा संपूर्ण रथ ओढतानाचं चित्र सध्याच्या घडीला पाहायला मिळत आहे. पुण्याहून रोहन कदम, Jai Maharashtra News, Pune.